तर पाण्याची समस्या मोठी भेसळ, कारण वाढती डेव्हलपमेंट माझ्याकडेच आहे दोन्ही वाडामध्ये, त्यानुसार आणि होणारे रस्ते कॉन्क्रिटिंग ते देखील थांबले गेले. म्हणजे यादीमध्ये MMRDAच्या निधीमधून आले, परंतु ते का थांबले हे आम्ही वारंवार, आता आमची ताकद नाही बोलण्याची, परंतु आम्ही कोणाकडे विचारणार, आमच्या पक्षाच्या नेत्याकडे विचारणार आणि दुसऱ्या कोणाला विचारणार. ह्या आपसाच्या ह्याच्यामध्ये आमचं छोट्या माणसाचं मरण निघतो, म्हणून हे पाऊल उचललेलं आहे. मी जो राजीनामा दिलेला आहे, मी माझ्या वरिष्ठांना जरा दुःख होईल पक्षाच्या, परंतु त्यांनी काळजीपूर्वक दखल घेण्याची गरज ह्याकरता दिली की नागरिकांना वेठीस धरू नका, की पुढच्या काळामध्ये लोकांच्या प्रत्येक म्हणजे मी कुठल्या पक्षाचा ना कुठल्याही पक्षाच्या वाडामध्ये नगरसेवकाचं काम व्हायचा. आज 3 वर्ष झाले, 3 वर्षाचा बजेट हा कसा ठप्प झाला, कुठे लावला, कुठे विकास केला? आज कुठल्याही मला सांगा काही विकास कामं भरघोस झालेले आहेत कुठल्या प्रभागामध्ये? आम्ही गेले वारंवार पाण्यासाठी धडपडतो, आमचे नागरिक स्वतः लाठी चार्ज करा, आज पाण्याची समस्या सोडत नाही, संपंप बसत नाही, संपंप सोडा झोनसाठी मी इतने एवढे प्रयत्न केले. आज माझी फाईल तुम्ही बघा तर गाईड झालेलं आहे. वारंवार 7 वर्षापासून मी हे करतो पाण्यासाठी. अनेक काम आहेत विकासाची, रस्ते देखील, हे ते काय समजत नाही कुठला राजकारण काय काय, ह्या राजकारणाला कंटाळून मी माझ्या पक्षाचा सदस्यपदाचा त्याचकरता राजीनामा दिलेला आहे. गेले 3 वर्षे झाली प्रशासकीय लागवड आहे आणि या विकास कामं थांबल्यामुळे प्रशासनाचे जे आलेले अधिकारी इथे महापालिकेच्या अधिकारी नाही कमी असल्याकारणाने जे प्रशासकीय अधिकारी आले ते निव्वळ इथे आलेले 25 ते 30 अधिकारी, यांच्यावर कुठल्याही आमच्या लोकांचा म्हणजे पॉलिटिशियनच्या वरिष्ठांचा आमचा काय अंकुश नसल्यामुळे हा विकास कामं नागरिकांचा विकास थांबलेला आहे. कारण इथे आलेले आधी प्रशासकीय अधिकारी हे सरळ ट्रेनिंग घेऊन पुढे त्यांच्या पाऊल उचलतात. ह्यामुळे हा प्रभाग प्रत्येक प्रभागाचे, मी माझ्याच प्रभागाचे म्हणत नाही, माझ्या दोन्ही प्रभागाचा विकास थांबला. अनेक प्रभाग आहेत डोंबिवली कल्याणमध्ये 122 सर्व प्रभागाचा आज 3 वर्षाचा बजेट पूर्ण आला, सगळं आता चालू बजेट पण फेब्रुवारी एंडिंगला येतो, त्याच्यामध्ये कुठल्या प्रभागामध्ये काम टाकलेलं आहे. हे तिन्ही 4 बजेट म्हणजे प्रशासनाचे अधिकारी आल्यापासून ह्या डोंबिवली कल्याणमध्ये विकास ठप्प झाला आहे. आम्ही वारंवार महापालिकेच्या अधिकाऱ्यांशी संवाद साधला, आमच्या नेत्यांकडे साधला. आज माझ्याकडे पाण्याचा असा प्रॉब्लेम आहे, मी टाकी मंजूर केली पण टाकीला जे अमृत योजनेचं पाईप आले त्याची देखील पाठपुरावा होत नाही. आणि कॉन्क्रीट रस्ते चालू आहेत काही ठिकाणी, कोणाच्या माझ्या प्रभागावर नाही, पण त्याचं पण काय आवडावा वेगळ्या पद्धतीने काम चालू आहे. संपसाठी बघितले, माननीय मंत्री मोदींना पण मी वारंवार सांगितलं, त्याकरता देखील मी एक नाराजी व्यक्त केली. म्हणून नागरिकांच्या रोषाला नागरिकांना जो त्रास होतो आणि नागरिक आम्ही छोटे इथले नगरसेवक लोक नागरिकांचं म्हणणं काय, अजून आम्ही नगरसेवक आहे, नागरिकांचं म्हणणं बरोबर आहे, परंतु नागरिक येऊन आमच्याकडे तक्रार करतात आणि ती तक्रारीचं निवारण होत नाही, ह्या गोष्टी हे विकास होत नाही, म्हणून मी माझ्या पक्षाकडे माझ्या सदस्यपदाचा राजीनामा दिलेला आहे.